नमस्कार, ओल्डी गोल्डी रेसिपीजमधून मी तुमची होस्ट गोल्डी आज तुम्हाला साधीच रेसिपी दाखवणार आहे. काय झालं की साधी म्हणजे खूपच साधी आहे. आता मटर आणि हे येतं मार्केटमध्ये, तर त्याचा उपयोग मला कसा झाला ते सांगते. आपण साहित्य पाहूया आणि मग तुम्हाला <laughs> सांगते आज काय झालं ते. आता हे पनीर आहे, ओला नारळ, कोथिंबीर, मीठ, हिंग, जिरं, धणे पावडर, ही साखर आहे, हे मीठ आणि हा हिरवा मसाला. हे का काढलं मी, तर आज ना माझ्या मैत्रिणीच्या मुलाचा फोन आला, ती इथं नाही आहे आणि तो जाणार होता बाय फ्लाईट 4 वाजता. मावशी म्हणे मी घरी जेवायला येतो आहे, माझी 16 तासाची फ्लाईट आहे आणि मला म्हणे काही विमानातलं मी हो म्हटलं आहे त्यांना जेवायला, पण ते काही म्हणे मला होणार नाही. एकतर साधं आमटी भाताचं जेवण ते, आता आमटी भात, आणि मला म्हणे फ्लाईटमध्ये न्यायचं आहे, मग आमटी भाताचं जेवण करायचं आणि फ्लाईटमध्येही ते द्यायचं. मला थोडंसं हे झालं. मग मी म्हटलं अरे मी असं एकच वन पॉट मील केलं तर चालेल का? तर म्हणे हो चालेल. घरात पाहिलं तर फक्त मटर आणि ते सुद्धा एवढेसेच होते. 2 बटाटे होते, 2 बटाटे चिरले. सरळ म्हटलं मटर बटाट्याचा राईस करून टाकू आणि तो आपण त्याला देऊ. म्हणजे 16 तासाच्या फ्लाईटमध्ये आता तो माझ्याकडे खाईल आणि रात्री 8 वाजता खाईल तरी तो राईस म्हणजे खराब होणार नाही. सगळ्यात गोष्ट महत्त्वाची. आणि दुसरी गोष्ट, आपण यात काहीही मसाले खूप वापरणार नाही आहोत. अगदी साधा, खूप साधा असा हा राईस आपला होतो आहे. आणि मग तुम्ही बघा की इतका साधा राईस असूनसुद्धा त्याची चव इतकी अप्रतिम असते की बस काही विचारू नका. आता आपण हे तूप तापायला ठेवलं आहे आणि आपण कुकरमध्येच करणार आहोत. मी हा जो माझा कप आहे, या कपाने मी 2 चमचे असं तांदूळ घेतले, म्हणजे 2 कप तांदूळ घेतलेले आहेत. तर आणि मग त्या हिशोबाने आपण हे करूया. मोठ्या कपाने मग आपल्याला त्यात पाणी टाकावं लागेल, कारण हा कप आहे, सॉरी मी तो दुसराच कप दाखवला. ह्या कपाने मी घेतले होते 2 कप तांदूळ. आता आपण त्यात पनीर पण टाकतो आणि बटाटे पण, त्यामुळे आपल्याला थोडंसं पाणी त्यामध्ये जास्त घालावं लागेल. अंदाज घ्यायचा, कारण मला हे पटपट करायचं होतं. फोन 2 वाजता आला. 2 वाजता फोन आल्यानंतर सगळी तयारी करून आणि टिफिन द्यायचा, तर मग तो पॅक करून पण द्यायचा होता. तिथं ते याच्यात गेलं स्कॅनिंगमध्ये की त्याच्यामध्ये तुमचं जेवण दिसलं पाहिजे, अलाऊ करतात, कधी करत नाही, आणि ते कोरडं पाहिजे. मग आता त्याच्यासाठी मग मी म्हटलं चला बा हेच आता करूया. आता हीच रेसिपी, मग ती सकाळी तयारी केलीच होती.
मग थोडा त्याला करून दिला आणि आता हा आपली आपली रेसिपी आपण करतो आहे आज त्याची. हा माझ्याकडे हिरवा मसाला तयार होता, हे तूप टाकलं आहे, हिंग आता टाकूया. आणि आता मी थोडंसं हे टाकते. बघा कधी कधी ना आपली फार फजिती होऊन जाते हो, कारण नसताना. तर यामध्ये मटर टाकायच्या आधी मी थोडासा कांदा चिरला आहे, हा कांदा टाकून थोडासा कांदा ना सातळून घेऊया. आता गॅस कमी केला आहे मी, कारण कांदा एकदम, कारण मी पातळ पातळ लंबा चिरला होता ना, जळून जातो, बाकीचे मसालेही जळायला लागतात, मग नकोच वाटतं ते. आता यात मी हा हिरवा मसाला टाकते माझा घरात तयार केलेला, कारण आपण यात लाल तिखट टाकणार नाही आहोत, काहीच टाकणार नाही आहोत, हळद टाकणार नाही आहोत. It is just rice. म्हणजे कोणता, तर मटर आलू मटर राईस, पुलाव नाही, बिर्याणी नाही, काहीही नाही. कसे आहे आपले भारतीय पदार्थ छान असतात. आता मी माझ्या लेकीकडे गेले होते, तिने मला पराठे करून दिले आणि मग ते त्यांनी पाहिले, what is this, म्हटलं this is my food. आता ते पाहिलं त्यांनी, चेक केलं, विचारलं, पण असं विचारतात बघा. तेव्हा कुठे त्यांनी ती परवानगी दिली मला आणायला. मी आता एक मटर टाकले. आपण ना थोडंसं हे पाणी पण टाकणार आहोत यामध्ये, थोडं पाणी टाकल्याशिवाय हा मसाला नाहीतर जळून जाईल सगळा. बटाट्याच्या फोडी मोठ्याच करायच्या. आणि आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत मीठ, कारण बटाटा आपला वाफल्या गेला पाहिजे. भात आणि बटाट्याच्या हिशोबाने मीठ टाकलं, खूप खमंग वास सुटला बघा. आणि आता मी यात हे धणे पावडर पण टाकून दिली, कारण मला जास्त मसाले वापरायचे नाही. तुम्ही बघा हा राईस तयार झाल्यावर किती सुंदर दिसतो, खूप छान त्याचा सुगंध सुटला आहे. आता मी याच्यावर थोडंसं झाकण ठेवते.
1-2 मिनिट असं झाकण ठेवून थोडासा गॅस मोठा करते, कारण तो बटाटा जो आहे ना तो आता व्यवस्थित झाला पाहिजे. हा राईस आपला लवकर शिजून जाईल. कारण हा म्हणजे त्याचा फोन आल्यानंतरच मी हा राईस भिजत घातला होता 2, म्हटलं नको पुन्हा गडबड नको व्हायला आपली, म्हणून. आणि आता हे थोडंसं होऊ द्यायचं आणि मग नंतर आपण त्याच्या शिट्ट्याच करणार आहोत, आपण काही करणार नाही आहे. म्हणजे जेवायला बसला तो तेव्हा मी सकाळी हा छोटा कुकर उघडला आणि त्याला जेवायला वाढलं. गरम गरम राईस माझा मस्त तयार होता आणि त्यामुळे काय झालं की खूपच म्हणजे तो अगदी प्रसन्न झाला आणि उरलेला राईस त्याला डब्यात बांधून दिला. म्हणजे आता ही सगळी तयारी केली होती, मटर माझे सोललेले, पण कांदा टोमॅटो असं सगळं. टोमॅटो यात आपण टाकणार नाही आहोत, टोमॅटोचं आपण सॅलड करणार आहोत. सॅलडसाठी हा टमाटा फक्त असा कापून घेतला. या सॅलडची गंमत सांगते, याच्यावर हे काळं मीठ टाकायचं टोमॅटोवर, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, आता साधं मीठ, किंचित साखर. आता हा टमाटा ना छान असा मुरतो. झालं टोमॅटोचं सॅलड, काहीही करायचं नाही. ही नुसती एक फोड उचलून खाल्ली तरी खूप चटकदार लागते. हे थोडंसंच काळं मीठ आहे, तर मी हे आता काळं मीठ एवढंच आहे, 2 चुटकी ते मी टाकून देते याच्यात. टोमॅटो हा छान रसरशीत आणि आंबट असा चवीचा मिळाला होता मला, म्हणून मी त्यात थोडी साखर टाकली, भाजलेल्या जिऱ्याची पावडर. आता हे बाजूला ठेवते. आता आपण आपल्या मस्त झालं, अर्धवट बटाटा शिजला आहे आणि आपल्याला तेच पाहिजे होतं. आता यात मी राईस टाकते. मीठ आपण टाकलेलं आहे लक्षात घ्या. आणि आता हा राईस टाकून आपण हे कोरडं होस्तोर भाजून घेणार आहोत थोडंसं.
त्याला वाढताना जेवताना मी ताक वगैरे दिलं होतं आणि तो म्हणाला फक्त लोणचं मला बांधून दे. थोडंसं लोणचं त्या पॅकमध्ये घालून दिलं, बस. खूप छान हा राईस होतो आणि खूपच साधा. जसं आता माझी आजी होती त्या मातीच्या हंडीमध्ये हा मटर राईस करत असे. गंमत असं आम्हालाच आता ते खाण्यासाठी मुलांना द्यायचं, मुलांनी खावं म्हणून ती गमती गमतीची गाणी पण म्हणत असे. चटर पटर चटर पटर रोज खाऊ छान मटर. मी आता हा याच्यामध्ये पाणी टाकलं आहे हे 3 कप, आणि आता याच्यामध्ये सिक्रेट इन्ग्रेडियंट माझा आहे साखर. याला पुन्हा आपण मिक्स करतोय. खूप सुंदर याचा सुगंध सुटला आहे. आणि आता मी याला झाकण लावणार आहे. तर असा हा मला एकदम आजीची आठवण आली, चटर पटर चटर पटर खाऊ आपण रोज मटर. आम्हाला ते तिचं असं काही काही बडबड बडबड ती करत असे आम्हाला सगळे, कारण आम्ही खूप भावंड होतो. जवळपास 4 2 6 आणि 7 7 8 आम्ही मुलं होतो घरात. मावशीची आणि आम्ही मुलं मिळून, बाकीची 2-3 अगदी लहान पिल्लच होती, खाणारी आम्ही होतो जास्त, त्यामुळे ती असं म्हणत असे. आता हे पनीर मी यात टाकलेलं नाही आहे, तर तो राईस झाल्यानंतर आपण तो पनीर टाकणार आहोत त्यात. आता कुकरची शिट्टी होस्तोवर आपल्याला वेट करावं लागेल. आता तुम्ही बघू शकता मस्त आपला राईस तयार झाला आहे. आता काय करायचं, याला एक वाफ आहे अजून, हा थंड झाला की एकदम मोकळा मऊसूत झाला आहे. आता मी यामध्ये हे पनीर घालते. का आत्ता पनीर घातलं, आधी घातलं असतं तर पनीरचा गजगा झाला असता सगळं, म्हणून आता हे पनीर हे आता आपण मिक्स करूया. मस्त बटाटाही आपला छान शिजलाय, अगदी मोकळा मोकळा मऊसूत राईस झाला. आता काय करायचं, याच्यावर परत कुकरचं झाकण लावायचं 2 मिनिटासाठी. आणि मग आता हे पनीर त्या वाफेमध्ये छान, तसंही पनीर नरमच आहे पण वाफेमध्ये त्याचं रबर न होता ते मऊच राहील आणि खूप छान लागेल. तर अशी आजची या रेसिपीची माझी हे आहे. खरं तर मला आज ही रेसिपी करायची नव्हती, पण तिचा मुलगा आल्यामुळे मला ही रेसिपी करावी लागली.
असंच आमची आजी वन पॉट मील संध्याकाळी 7 वाजता खाऊ घालायची. मग त्या असंच चटरपटर चटरपटर रोज खाऊ, हिरवे मटर, कधी ताजे मटर, असं काय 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 बोलायचे. कारण दिवसभर आम्ही उड्या मारायचो, खायचो, मोठा वाडा होता आणि नुसता धिंगाणा घालून मग तो दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये गेलं किंवा याच्या ख्रिसमसच्या सुट्ट्यांमध्ये तेव्हा असायच्या, ख्रिसमसच्या सुट्ट्या असायच्या, तर मग काय, मग चिवडा तयार असायचा. मग काही आम्ही आमचं भूतावळ येणार म्हणून ती काही ना काही खायला तयार करून ठेवायची. मग ते खूप खायचं, मग जेवायचं नाही, पण अन्न तर गेलंच पाहिजे पोटात, म्हणून मग ती असे काही काही प्रयोग करत असे. आता मी हा सगळा राईस काढून घेते. याच्यामध्ये खूपच खमंग वास याचा आला. बघा, आजच्या राईसमध्ये आपण लाल तिखट, हळद, बिर्याणी मसाला, पावभाजी मसाला आपण काहीही घातलेलं नाही आणि घालायचं पण नाही, कारण मी राईस म्हटलं आहे तुम्हाला, मी बिर्याणी पुलाव हे शब्दच वापरलेले नाही. आणि हा जो राईस आहे हा घरचा माझा इंद्रायणी राईस आहे, तुम्ही पाहिलंच असेल, काहीही यात घातलं नाही आणि तरी हा अतिशय रुचकर लागतो. पापड, टोमॅटोचं सॅलड आणि हा सुंदर राईस. आता याच्यावर आपण टाकूया छानपैकी कोथिंबीर, आपला नेहमीचा, आणि ओला नारळ. मी हळद टाकली नाही आहे, मी लाल तिखट टाकलेलं नाही आहे, फक्त त्याला जो रंग आलेला आहे, जो थोडासा तो आपल्या धणे पावडरचा रंग आलेला आहे. आता बघा हा किती सुंदर आपली ही आजची डिश तयार झालेली आहे. खूप अगदी खास डिश तयार झाली, साधी, सोपी आणि सात्विक. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की आजचा राईस आपला सात्विक आहे. आपण खूप सारा कांदा नाही टाकला, कांदाही थोडा टाकला आहे, लसूण बिसूनचा काही प्रश्नच नव्हता, ठेचाच टाकला आहे. तर आजची ही सात्विक राईसची तुम्हाला डिश कशी वाटली ते मला सांगा. नेहमी नेहमी मी म्हणते बनाइए, खाइए, खिलाइए, आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स भेजिए. मग आता मी म्हणते तुम्हाला, बनवा, खा, खिलवा आणि तुमच्या ओल्डी गोल्डीला चांगल्या चांगल्या कॉमेंट्स, छान छान कॉमेंट्स पाठवा. तुम्हाला जर ही आजची सात्विक सिंपल राईसची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. याच्यासोबत फोडणीचंच ताक असतं, जसं तुरीच्या दाण्याच्या याच्याबरोबर स्पेशली फोडणीचं ताक, याच्यासोबत कढी करायची आजी माझी, पापड कढी आणि हे असं, कारण मुलं अन्न खात नाहीत आणि शिजलेला मटर नाही आवडत पुष्कळ मुलांना, म्हणून हे असं काहीतरी करायचं आणि पोटात अन्न जाऊ द्यायचं. धन्यवाद, तुम्ही खूप शांततेने माझी रेसिपी पाहिली.